तेरा ऑक्टोबर इजिप्तच्या शर्म अल शेख इथं गाझा पीस समिट पार पडली समिटसाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टार्मर इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ असे अनेक महत्वाचे नेते उपस्थित होते पंतप्रधान मोदींनाही त्या समिटचं आमंत्रण होतं पण मोदी गेले नाहीत त्यांच्याऐवजी परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तीवर्धन सिंग यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं या महिन्याच्या शेवटी सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान मलेशियाच्या क्वालामपूर इथं आसियन शिखर परिषद होणार आहे मोदींना या परिषदेचं सुद्धा निमंत्रण आहे पण ते तिथंही जाणार नाहीत त्यांच्याऐवजी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर भारताची भूमिका मांडणार आहेत मोदी जेव्हापासून भारताचे पंतप्रधान बनले तेव्हापासून असं फार कमी वेळा झालंय गेल्या अकरा वर्षांचा मोदींचा काळ वेगवेगळ्या परदेशी दौऱ्यांनी गाजलाय पण सध्या मोदी परदेशात जाणं टाळत असल्याचं दिसतंय यामागे कारण सांगितलं जातंय ते म्हणजे त्यांचा जीवाला असलेला धोका ऑगस्ट महिन्याच्या शेवटी चीनमध्ये एससीओ समिट पार पडली त्या समिटसाठी मोदी चीनला गेले होते तिथे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता पण रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी मोदींचा जीव वाचवला असा दावा आता केला जातोय त्यामुळेच मोदी सध्या परदेशात जाणं टाळत असल्याचं बोललं जात आहे पण हा धक्कादायक दावा नेमका आहे काय चीनमध्ये खरंच मोदींना मारण्याचा प्रयत्न झाला होता का हा प्रयत्न कुणी केला होता यातून पुतीन यांनी मोदींना कसं वाचवलं सगळी स्टोरी जाणून घेव्यात या व्हिडिओतून मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल सगळ्यात आधी समिट दरम्यान मोदींना जीवे चर्चांना कशी सुरुवात झाली ते बघू चीनमधून परतल्यानंतर मोदी दोन सप्टेंबरला नवी दिल्लीत एका कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते या कार्यक्रमादरम्यान भाषण देताना त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं मोदी भाषण करताना म्हणाले की मी काल रात्री चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून परत आलो यावरती तिथे उपस्थित असलेले लोक टाळ्या वाजवतात त्यावर मोदी म्हणतात मी गेलो होतो म्हणून तुम्ही टाळ्या वाजवत आहात की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवतात एवढं बोलून मोदी हसतात यावर सभागृहातले लोकही खळखळून हसायला लागतात हा एक सॉफ्ट जोक होता पण सोशल मीडियावरती मोदींच्या या वक्तव्याला फार गांभीर्यानं घेतलं जात आहे मोदी यांनी याद्वारे ओ समिट दरम्यान त्यांच्या जीवाला धोका होता आणि ते तिथून सही सलामत परत आले असं सांगितल्याचं बोललं जात आहे आता फक्त ही एकच घटना नाही तर या दरम्यान अशा काही घटना घडल्या ज्यामुळं मोदींना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता या चर्चा सुरू झाल्या पहिली घटना आहे एस समिट दरम्यानची चीनच्या तियानजिन इथं एकतीस ऑगस्ट ते एक, एक सप्टेंबर दरम्यान एस सीओ समिट पार पडली या समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांची भेट झाली मोदी जवळपास सात वर्षानंतर चीनला गेले होते दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यात झालेल्या संघर्षानंतर भारत आणि चीनचे संबंध चांगले सांगले गेले होते पण अमेरिकेनं भारतासह चीनवरही टॅरिफ लावल्यानंतर हे दोन देश पुन्हा एकदा एकमेकांच्या जवळ आले एसीओ समिट दरम्यान मोदी आणि जिनपिंग यांच्यामध्ये पुन्हा एकदा जवळ बघायला मिळाली पण या दरम्यानच एक अनपेक्षित घटना घडली झालं असं की एसीओ समिट नंतर मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन हे बायोलॅटरल मीटिंगसाठी भेटणार होते यासाठी पुतीन मोदींना आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये बसून मीटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले वरवर वर ही घटना सामान्य वाटत असली तरी डिप्लोमॅटिक प्रोटोकॉलचा विचार केला तर ही घटना असामान्य कारण कोणत्याही दोन देशांचे प्रमुख अशा प्रकारे एकत्र प्रवास करणं हा प्रोटोकॉल नाहीये मोदी असो किंवा पुतीन एखाद्या देशाचे प्रमुख जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तेव्हा हो त्यांचं मिनिट टू मिनिट वेळापत्रक ठरलेलं असतं पण कुठे कधी कसं जाणार हे सगळं आधीच ठरलेलं असतं प्रोटोकॉलनुसार मोदी आणि पुतीन वेगवेगळ्या गाड्यांनी मिटिंगच्या ठिकाणी जाणार होते पण पुतीन यांनी हा प्रोटोकॉल मोडला ते मोदींना आपल्या गाडीतून घेऊन गेले बरं एवढंच नाही तर मोदींना सोबत घेऊन जाण्यासाठी पुतीन यांनी त्यांची दहा ते पंधरा मिनिटं वाट पाहिली होती त्यानंतरही ते दोघं त्या गाडीमध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिटं एकत्र बसले होते ही घटना असामान्य आहे पुतीन यांनी अशा प्रकारे प्रोटोकॉल मोडून मोदींना आपल्या सोबत नेलं यावरून या दोघांची बॉन्डिंग किती स्ट्रॉंग आहे हे मीडियावरून दाखवण्यात आलं पण यामागे काहीतरी वेगळं कारण होतं असं आता बोललं जात आहे सोशल मीडियावरती केलं जात असलेल्या दाव्यानुसार रशियन गुप्तचर यंत्रणेला इनपुट मिळालं होतं की पंतप्रधान मोदी यांच्या जीवाला धोका आहे त्यामुळं पुतीन यांनी मोदींना आग्रह केला की त्यांनी त्यांच्यासाठी तयार केलेल्या ताफ्याऐवजी आपल्या वैयक्तिक गाडीतून प्रवास करावा एवढंच नाही तर पुतीन स्वतः मोदींसाठी दहा ते पंधरा मिनिटं थांबले आणि त्यांना आपल्या गाडीतून सुरक्षित मिटिंगच्या ठिकाणी घेऊन गेले काही दाव्यानुसार भारत आणि रशियाच्या सुरक्षा यंत्रणांनी ऐनवेळी हा बदल केला होता हे इनपुट जेव्हा मिळाले तेव्हा चीन सुद्धा घाबरून गेला होता कारण मोदींसारख्या नेत्याला जर चीनमध्ये काही झालं असतं तर हा चीनच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का असता चीनच्या सुरक्षा यंत्रणेनं ऐनवेळी पर्यायी व्यवस्था केली पण पुतीन यांना त्यावरती विश्वास नव्हता त्यामुळे त्यांनी स्वतः मोदींच्या सुरक्षेची काळजी घेतली अशा प्रकारे पुतीन यांनी चीनमध्ये मोदींचा जीव वाचवला असं आता सांगितलं जातंय आता मुख्य प्रश्न हा आहे की मोदींना चीनमध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न कोणी केला होता तर सोशल मीडियावरती केला जात असलेल्या दाव्यानुसार अमेरिकेची गुप्तचर यंत्रणा सी आय मोदींना मारण्याचा प्रयत्न केला होता आता हा दावा काही असाच हवेत केला जात नाहीये याची लिंक बांगलादेशमध्ये घडलेल्या एका घटनेशी आहे ही शिखर परिषद संपल्यानंतर काही वेळातच बांगलादेशमधून एक बातमी आली बातमी होती बांगलादेशात झालेल्या एका मृत्यूची झालं असं की शिखर परिषदेनंतर काही तासांमध्येच बांग्लादेशची राजधानी ढाका इथल्या अत्यंत उच्चभ्रू अशा वेस्टिन हॉटेलच्या रूम नंबर आठशे आठमध्ये अमेरिकन सैन्याचे विशेष दलाचे अधिकारी टेरेन्स आर्वेल जॅक्सन यांचा मृतदेह रहस्यमय अवस्थेमध्ये आढळला जॅक्सन हे अमेरिकेच्या स्पेशल फोर्सेसचे कमांडर इन्स्पेक्टर जनरल होते मुख्य म्हणजे आशियामध्ये अमेरिकेचे जेवढे स्पेशल ऑपरेशन होतात त्या सगळ्यांवरती देखरेख ठेवण्याचं काम जॅक्सन यांच्याकडे होतं त्यांना तब्बल वीस वर्षांचा अनुभव होता ते एका बिझनेस ट्रिपच्या नावाखाली बांगलादेशमध्ये आले होते पण त्याचा अत्यंत रहस्यमय पद्धतीनं मृत्यू झाला आता अमेरिकेचे एवढे मोठे अधिकारी त्यांचा दुसऱ्या देशामध्ये अशा प्रकारे मृत्यू झाल्यानंतर मृतदेहाचं पोस्टमॉर्टम होणं अपेक्षित होतं पण ते सुद्धा झालं नाही बांगलादेश पोलिसांनी जॅक्सन यांच्या मृत्यूची पुष्टी केली पण त्या घटनेबाबत आणखी काहीच माहिती दिली नाही मृतदेह आढळल्यानंतर काही तासांमध्येच अमेरिकन दूतावासाचे तीन अधिकारी हॉटेलमध्ये पोहोचले त्यांनी जॅक्सन यांचं सामान जमा केलं आणि तपासाचा कोणताही प्रोटोकॉल न पाहता मृतदेह लगेच अमेरिकेला पाठवण्याची व्यवस्था केली अमेरिकन अधिकाऱ्यांनी या घटनेबाबत कुणाशीही बोलू नये अशा सूचनाही हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना दिल्या जॅक्सन यांचा मृत्यू व्हायच्या आधी हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही अज्ञात व्यक्ती हॉटेलच्या परिसरामध्ये प्रवेश करताना आणि बाहेर पडताना दिसल्या स्थानिक सूत्रांचा दावा आहे की जॅक्सन एप्रिल महिन्यापासून बांगलादेशमध्ये आले होते अज्ञात ठिकाणी बांगलादेशच्या लष्करी अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देत होते त्यांच्यावरती दक्षिण आशियामध्ये अमेरिकेच्या एका गुप्त मोहिमेची जबाबदारी होती असा दावाही आता केला जातोय आता जॅक्सन यांच्या मृत्यूची लिंक एस समिट दरम्यान घडलेल्या घटनेशी लावली जाते एससीओ समिट दरम्यान मोदी यांच्या जीवाला धोका असल्याचे इनपुट रशियाला मिळणं त्यानंतर पुतीन यांनी मोदींना आपल्या गाडीत बसवून घेऊन जाणं त्याच्या अवघ्या काही तासानंतरच अमेरिकेच्या हाय प्रोफाईल अधिकाऱ्याचा बांगलादेशमध्ये रहस्यमय मृत्यू होणं या सगळ्या गोष्टी कनेक्टेड असल्याचं बोललं जात आहे मुख्य म्हणजे ही घटना अशा वेळी घडली ज्यावेळी भारत आणि अमेरिकेतले संबंध चांगले तणावाचे बनलेले आहेत अमेरिकेनं लादलेल्या टॅरिफमुळं भारत रशिया आणि चीनच्या आणखी जवळ गेला याची धास्ती अमेरिकेनं घेतलीय भारतानं रशिया आणि चीनच्या जवळ जाऊ नये यासाठी अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं मोदींच्या हत्येचा प्लॅन रचला असं आता बोललं जात आहे पण या सगळ्या शक्यता आहेत याची सार्वजनिकरित्या पुष्टी कुठेही झालेली नाही आणि ती होण्याचीही शक्यता नाही पण अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेवरती याआधीही अशा प्रकारच्या कारवायांमध्ये सहभागी असल्याचे आरोप वारंवार झाले आहेत गेल्या वर्षी बांगलादेशातल्या शेख हसीना सरकारविरुद्ध अचानक उठा होऊन त्यांचं सरकार पडलं त्यानंतर तिथं अमेरिकेचे समर्थक असलेले मोहम्मद युनुस त्यांच्या नेतृत्वाखाली काळजीभाऊ सरकार स्थापन झालं हे अजूनही सत्तेत आहे यामागे अमेरिकेचाच हात होता असा दावा आजही केला जातो त्यामुळं चीनमध्ये घडलेल्या घट घटनेमागे सुद्धा अमेरिकेचा हात असण्याची शक्यता नाकारली जात नाहीये आहे तिथं पुतीन यांनी दाखवलेल्या समयसूचकतेमुळं मोदी यांचा जीव वाचला असंही आता बोललं जातंय तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं चीनमध्ये खरंच मोदी यांना जीव मारण्याचा प्रयत्न झाला असेल का तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा